नमस्कार, मी वीरसेन साळोखे आणि बेसिक अँड ॲडव्हान्स counselling course चा हा एक पार्ट म्हणजे आपण रोल प्लेज घेतो, ज्याच्यामध्ये counselling ची practice घेतो. ती practice आज आपण घेणार आहोत. मी वीरसेन साळोखे काउन्सिलर झालेलो आहे आणि आपल्यासमोर मॅडम आहे, त्या क्लायंट होणार आहेत. मॅडम, स्वतःची थोडीशी ओळख करून द्या.
नमस्कार, मी अक्षता गोसावी, नवी मुंबई येथून आले आहे.
येस, सो आपण रोल प्लेला सुरुवात करतोय, तर सुरुवात करायची का मॅडम?
हो सर.
हां, येस. सो येस, हां, येस मॅडम, तुम्ही मला फोन केला होता आणि तुम्ही अपॉइंटमेंट घेतली होती, तर तुम्ही आलेले आहात. तर कशा संदर्भात अपॉइंटमेंट घेतली होती कळेल का, समजेल का?
मी फेसबुकवर तुमची जाहिरात बघितली आणि मला काही प्रॉब्लेम्स येतात किंवा त्याच्यातून बाहेर पडायचं आहे, तर त्यासाठी मी तुमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला.
हां हां. बरं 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 बरं. नेमकं काय समस्या येत आहेत हे समजेल का?
समस्या म्हणजे सर की घरी थोडेसे प्रॉब्लेम्स असतात किंवा एक मोठी जबाबदार म्हणून माझ्यावर सगळ्या जबाबदाऱ्या टाकल्या जातात. लहान असले तरी पण त्या जबाबदाऱ्या मला पार पाडाव्या लागतात, मोठ्यांच्या जबाबदाऱ्या मला पार पाडायला लागतात. त्याच्यामुळे थोडंसं असं बर्डन येतं की कसं करायचं किंवा मलाच का, मीच का, असं असं येतं.
ओके. तुम्ही मोठी आहात म्हणजे मला सांगाल का, म्हणजे तुम्ही सासरी आल्यावरती मोठी आहात, माहेरी मोठी आहात, कसे?
हो, सासरी पण मिस्टर मोठे तर त्यांची मोठी मोठी आहे मी आणि माहेरी 2 नंबर, पण मोठी म्हणून मलाच जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात.
ओके. बर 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 बर.
तर त्याच्यामुळे मला थोडंसं असं
जबाबदाऱ्या आहेत त्या कोणकोणत्या आहेत?
जबाबदाऱ्या म्हणजे आपल्या घरच्या ज्या जबाबदाऱ्या असतात किंवा हॉस्पिटलच्या काही प्रॉब्लेम्स इश्यू असले तर ते आपण पार पाडायचे किंवा घरची कामं सगळी आपणच करायची असं.
ओके. सो ही म्हणजे घरची कामे आहेत, म्हणजे तुम्हाला मी विचारू शकतो का तुम्हाला मुलं किती आहेत वगैरे?
मला मुलं 2 आहेत, एक मुलगा आहे आणि एक मुलगी आहे.
बर बर बरं. एक मुलगा आणि मुलगी आहे. आणि ते किती मोठे आहेत?
माझा मुलगा आता 12वीला आहे आणि मुलगी 8वीला आहे.
आठवीला आहे. आणि यांचं सगळं म्हणजे ते करावं लागत असेल तुम्हाला, म्हणजे त्यांचं जेवण असेल, बाकीच्या गोष्टी असेल, ह्या करत आहात, बरोबर?
हे माझं मी करते, पण माहेरी जाताना मग मी मोठी होते, मग तिकडं पण बघावं लागतं, मग सासरी पण बघावं लागतं.
हां हां.
ते बर्डन येतं माझ्या डोक्यावर की मीच सगळं करते असं.
बघावं लागतं म्हणजे आर्थिक विषय येतात तुमच्याजवळ की अजून काय येतं समोर तुमच्या?
आर्थिक विषय नाही सर, पण असे घरातले प्रॉब्लेम्स असतात किंवा आज काय झालं, आज कोणाचं भांडण झालं किंवा काय झालं, किंवा घरातली साफसफाई करायची करण्यापासून ते घरातले मोठे मोठे जे डिसिजन असतात जी मला असं वाटतं की मी नाही घेऊ शकत, ते माझ्यावर लादले जातात किंवा लादले नाही बोलता येणार, माझ्यावर मी एक जबाबदार त्यांना वाटत असेल म्हणून ते माझ्यावर टाकले जातात.
हं, हं. हं, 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 हं. ओके. सो कोणकोणते आहेत परत एकदा रिपीट कराल का?
त्याच्यामध्ये सर म्हणजे हॉस्पिटलचं झालं किंवा हॉस्पिटलला काही प्रॉब्लेम झाले का मला कॉल येणार की असं असं झालं आहे का, मग जाणार, किंवा घरातली साफसफाई असू दे माहेरी किंवा सासरी, ती दोन्ही पार पडावी लागतात.
ओके. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. मग म्हणजे घरातलं दररोजच्याच कामाचं तुम्हाला बर्डन येत आहे का? म्हणजे घरात उठून तुम्हाला साफसफाई करावी लागते, जेवण करावं लागतं, परत आणि हॉस्पिटलायझेशन काहीतरी असेल तर.
घरातली माझी हां, त्यांचे काही इश्यू असतात नातेवाईकांचे किंवा हे असं झालं, दुसऱ्यांच्या तक्रारी असतात त्या सॉल्व्ह कराव्या लागतात, तर त्याचं ते बर्डन येतं माझ्या डोक्यावर असं.
हं, हं. हं, हं. बरं, बरं. मग हे फायनान्शियल बर्डन नाही आहे फक्त, फक्त कोणी काहीतरी बोलतं, कुठेतरी आपल्याला जावं लागतं, काही छोट्या मोठ्या गोष्टी, घरात लाईट गेलेली आहे, इलेक्ट्रिशियनला बोलवायचं, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा तुम्हाला त्याचा त्रास होत आहे, बरोबर?
फायनान्शियल नाही. हां हां. हम्म. हम्म. हो सर.
बरं. आणि या संदर्भात तुम्ही तुमच्या नवऱ्याशी वगैरे बोललात का?
हो सर.
काय त्यांचं काय म्हणणं आहे?
ते सपोर्टिव्हच असतात, ते असतात प्रत्येक वेळी.
हं, हं. हं.
पण मला असं वाटतं की मी जास्त जबाबदाऱ्या घेते आणि मग डिप्रेस होते जास्त.
येस, नाही, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, जरी आता तुम्ही कुठेही मोठे असाल, म्हणजे मी समजू शकतो की मोठ्या भावाची जी बायको असते ती पण मोठीच असते आणि घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या मग तिच्यावर येतात. मग अगदी छोटी नंदा असेल तर नंदेचं येतं, एखादा परत भाऊ वगैरे असेल तर त्याचं पण जबाबदारी येत असते. मग ही सगळी जबाबदारी येत असताना हे थोडंसं आता म्हणजे जसं तुमचा मुलगा आता 12वीला गेलेला आहे, तर थोडंसं त्यांना त्यांचं इंडिपेंडन्स तुम्हाला देणं पण गरजेचं आहे आणि तो इंडिपेंडन्स तुम्ही घेणं पण गरजेचं आहे. याचा अर्थ नाही की तुम्ही दुसऱ्याला देताय, तुम्ही तो स्वतः घेणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
की तुमच्या घरच्यांनाच काही गोष्टी शिकवा. अगदी तुम्हाला काय कशाचा त्रास होतोय, तर खूप धुणं धुवायचे असतात, त्याचा त्रास जर काय होत असेल तर नक्की प्रत्येकाला मशीन लावायला, वॉशिंग मशीन लावायला त्यांचं त्यांनी तुम्ही शिकवू शकता, तसं तुम्ही करू शकता, असंही करू शकता. आता जे नातेवाईकांचे इश्यूज असतील ते नातेवाईकांचे नातेवाईकांच्या जवळ ठेवा, किंवा तुम्हाला जर काय हँडल होत नसतील तर तुमच्या नवऱ्याला ते सांगू शकता. आणि जर काय हे स्वातंत्र्य तुम्ही घेतलं की एखादी गोष्ट आहे तुम्हाला ती करताना तुम्हाला प्रेशर येतंय, दबाव येत आहे आणि हे पूर्वीच जर काय ठरवलं आणि तसं जर काय तुमच्या घरच्यांच्यामध्ये सांगितलं आणि त्याच्यापासून जर काय लांब राहिलात तर कधीच म्हणजे तुम्हाला नक्कीच त्याच्यातून मदत होऊ शकेल. बघा, असं करू शकता का तुम्ही?
हो सर, तसं करू शकते की दुसऱ्यांना जबाबदाऱ्या थोड्या थोड्या देऊन मी माझं काम सोपं करू शकते.
हं? नाही, दुसऱ्यांना जबाबदाऱ्या देण्यापेक्षा मी असं म्हणेन की ते त्यांचं स्वातंत्र्य ते बघू देत, तुमचं स्वातंत्र्य तुम्ही पहा.
हम्म, हम्म.
खूपशा वेळेला खूप छोट्या छोट्या जबाबदाऱ्यांच्या मध्ये आपण अडकलेलो असतो. खरं तर इतकं अटकायची आपल्याला गरज नसते, प्रत्येकजण मोठे झालेले असतात.
हम्म, हम्म.
आणि मग त्यांना सांगायचं की ह्या छोट्या छोट्या कामं आहेत, छोटी छोटी कामं आहेत, ही तुम्ही करून घ्या म्हणून.
कारण याचं खरंच तुम्हाला प्रेशर येत असेल तर नक्की मी समजू शकतो की तुम्ही आता वर्किंग वुमन आहात की घरीच असता, कसं आहे?
सध्या घरीच असते.
घरीच असता.
हं.
ओके, सो तुम्ही घरी आहात आणि हे सगळं काम भरपूर होत असेल, घरामध्ये 10-12 माणसं असतील तर नक्कीच हे काम भरपूर असतं.
हं.
मग या ठिकाणी प्रत्येकाचं काम प्रत्येकाला तुम्ही विभागून द्या, तुमचं काम तुम्ही विभागून घ्या आणि नक्कीच यातून मग तुम्हाला ते दबाव येणं, ते प्रेशर येणं, ह्याच्यापासून तुम्ही थोडंसं दूर राहू शकाल.
हं. हो सर, नक्की.
नक्की होऊ शकेल तुमच्याकडून हे?
हो सर.
बरं वाटतंय बोलून?
हो सर.
काही प्रश्नांची उत्तरं मिळाली असं वाटतंय?
हो, नक्की मिळाली प्रश्नांची उत्तरं. त्यांना त्यांचे डिसिजन घेण्यास भाग पडायला आपण शिकलं पाहिजे. आपण स्वतः जबाबदारी म्हणजे किती कितपत घ्यायची हे पण आपल्याला समजलं पाहिजे.
Yes, thank you. खूप छान.
Thank you sir.
नमस्कार प्रेक्षक हो, तुम्ही पाहत असाल पूर्णपणे हे counselling चा मोठा सेशन नाही तर छोट्या सेशन्समध्ये थोडंसं उत्तर शोधायचा आपण प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान मॅडम तुम्ही रोल प्ले निभावलेला आहे, त्यासाठी धन्यवाद. Thank you, thank you.
Thank you sir.
Hello, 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 mic check, mic check.
Hello hello, mic check, mic check, hello. आवाज.